भगवान
की जय, पवन सुत
हनुमान की
जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. जिनोनी जीवी शिवपदी स्वरूप सव्यानुभवी पूर्ण ब्रह्म तो स्वट सावी जीवी पंचेके भावी पदैसे.
होय. ओम नमो जी अध्या वेद प्रतिपाध्या जय जय सुमेधात्मरूपा देवा तुझी गणेश सकलार्थमती प्रकाशू मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. असो गौरीपुत्र गणपती, अंजनी पुत्र हनुमंत, कौशल्यापुत्र रघुनंदन या ठिकाणी आलेले सर्व भाविक भक्त हो, सर्वांना नमस्कार करून आजची जी सेवा आहे या सेवेला हो सुरुवात करूया. हो हो कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण पूर्वजाचे नवल कोण उद्धरती त्रिजगती. रामायणाची कथा ऐकल्यानंतर आपला उद्धार, आपल्या पूर्वजाचा उद्धार नव्हे नव्हे स्वर्ग मृत्यू पाताळ हो या तिन्ही जगाचा उद्धार करणारे हे रामायण आहे. म्हणून रामायणाची कथा ऐकायची. प्रभू रामचंद्र हो सांगू लागले हनुमंताला, हो माझ्या भावाचं जीवदान म्हणू लागले, तुला मागाय आलो, हो मला माझ्या भावाचं जीवदान मला तू दे, आहे का नाही, हो अशी विनंती करू लागले. चला.
या लागिला कपिनंदना
हम्म
शीघ्र करोनी परायणा वाचवी बंधू लक्ष्मणा बहु प्रतारणा काय बोलू.
शाबास. ओ म्हणून प्रभू रामचंद्र सांगू लागले, याच्यासाठीच म्हणले हनुमंता मी तुला विनंती करायला लागलो, हो माझ्या भावाचं मला जीवदान दे, लवकरात लवकर औषधी आण आणि माझ्या भावाला हो उठव म्हणले. चला.
ऐसे रामाचे उत्तर तैसेच उत्पत्ती समग्र ऐकोन आला दे कपिंद्र काय उत्तर बोल.
हा बोलता. प्रभू रामचंद्राने हनुमंताला सांगितलं, त्याच विमानाजवळ असणारे सगळे नळ नीळ जांबवंत अंगद सुग्रीव सगळे वानर होते, त्यानं सुद्धा हनुमंताची विनंती केली, हो हनुमंता लवकर जा, औषधी घेऊन या, लक्ष्मणाला उठवा, हो असं सगळे सांगू लागले.
समुद्र ओलांडून यास का जेने पालखी केली लंका बेदरा लाविला दशमुखा तो हनुमान देखा सरसावला.
बर सरसावला. ज्या हनुमंतानं या समुद्राहून चारशे कोसाच्या समुद्राहून उल्लंघन केलं, हो ही लंका असणारी सगळी हो जाळून उद्ध्वंस करून टाकली, असे असणारे हनुमंत त्या ठिकाणी औषधी आणायला तयार झाले.
हनुमान जाटोपता जीवी सुंदर दुदुंबी त्राटिल्या देवी.
बरं बरं.
पुष्पवृष्टी केली आवजी निज वैभवी कपिंद्रा.
हनुमंत औषधी आणण्यासाठी तयार झाले. स्वर्गातून देवाने असणारे हनुमंताच्या अंगावर पुष्पाची वृष्टी टाकली, फुलं टाकले. लगेच असणाऱ्या देवाने वाद्याचा आवाज सुरू केला. नंतर काय झालं?
सत्वर जावनी कपिपती औषधी आणील निरचिती.
हो
सौमित्र उठविल मारवती उदया गवती न येता.
लवकरात लवकर म्हणू लागले हनुमंत जातील औषधी आणायला. हो दिवस निघायच्या अगोदर औषधी घेऊन येतील आणि लक्ष्मणाला उठवतील.
लक्ष्मण उठलिया जान श्रीराम सवे आपण.
बरं.
निमिचार देवादिल रावण राजी विभीषण तापील.
हनुमंत औषधी घेऊन आल्यानंतर लक्ष्मणाला उठवतील. हो बिभीषणाला राज्यावर बसवतील, राजांना राजा रावणाला मारतील. एवढं कार्य असणार म्हणू लागले प्रभू रामचंद्र करतील.
फिटेल सकळाची सागडी सुटेल देवाची बांधवडी.
हो
अनुनी अमर कोडी स्वर्गी गुढी उभारी ती.
प्रभू रामचंद्र म्हणू लागले, हो ह्या सगळे देव असणारे या बंदीखान्यामधून त्याची सुटका होईल. प्रभू रामचंद्र रामराजाची गुढी उभारतील, नवग्रहाची बेडी तुटल. हो असं त्यावेळेस म्हणू लागले. चला
ऐसा सरसावला वानर करोनी राम नामे भूमुकार.
हम्म हो
काय बोलिला उत्तर श्री रघुवीर परिसता.
आईसे म्हणल्यानंतर लगेच प्रभू रामचंद्र औषधी आणण्याला हो तयार झाले. आणि तयार झाल्यानंतर प्रभू रामचंद्र काय म्हणले?
लोटांगण श्री राम चरणा करून अनुवादला जाना.
बरोबर. हम्म
सावधाय के रघुनंदना विज्ञापना हे मा.
माझी हो हनुमंत उठले, प्रभू रामचंद्राला नमस्कार केला आणि हनुमंत म्हणू लागले, ऐका प्रभू रामचंद्र मी काय सांगतो ते. असं म्हणल्यानंतर काय म्हणले हनुमंत?
स्वामीची एवढी कोण चिंता दिव्या औषधी समर्था.
हो
मज सारिका दूत आता क्षणार्धतानी.
आणि हनुमंत प्रभू रामचंद्राला म्हणू लागले, स्वामी एवढी कोण चिंता, माझ्यासारखा दूत असता अहो एका क्षणामध्ये मी औषधी आणील, पण तुम्हाला चिंता करायची काही गरज नाही, असं हनुमंत प्रभू रामचंद्राला म्हणू लागले.
ऐके नरवीर पंचानना जन विकळ करसी मना.
हो
तुझे निनामे जना अंगवना जाना दर्या.
हो प्रभू रामचंद्रा पूर्ण ब्रह्मांडाचे तुम्ही मालक आहात, हो सगळ्याचे चालक आहात, आणि तुम्ही जर म्हणू लागले असं धैर्य सोडलं तर हे बाकीच्या काय होईल? हो असं हनुमंत प्रभू रामचंद्राला सांगू लागले.
तुझे निनामे यश कीर्ती, तुझे नामे दुती विरक्ती, तुझे नामे आगाध शांती, प्राणी पावती रघुरा.
शाबास. राया प्रभू रामचंद्रा तुमचं नाव जर घेतलं तर म्हणजे माणसाला हिंमत येते बरं काय. हो माणसावर कितीही जरी गंडातर आलं तर ते गंडातर असणारं सगळं पळून जातंय. मग एवढी म्हणू लागले तुमच्या नामामध्ये शक्ती आहे, मग तुम्ही थोडं धीर धरा, चिंता करू नका, असं हनुमंत प्रभू रामचंद्राला सांगू लागले.
नामी नाही जन्म मरण, नामी नाही निज पतन, नामी सदा स्वानंद गण पूर्ण, नामची जगन रघुवीर.
बरं वीरा एवढं तुमचं नाम श्रेष्ठ आहे प्रभू रामचंद्रा, नाव तुमच्या नामामध्ये एवढी शक्ती आहे, तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघश्यामा, आहे का नाही? हो असं हनुमंत प्रभू रामचंद्राला सांगू लागले.
अत्यंत जड मुड पाषाण, नामे उदरले संपूर्ण, तेथे बापुढे मरण कोण, श्री लक्ष्मण चिंतावा.
बरं तवया प्रभू रामचंद्रा तुमच्या नामामुळं असणारे सगळे जड मूळ सगळे तरुण गेले, आहे का नाही? मग एवढं म्हणू लागले तुम्ही, एवढी एवढी तुमच्यामध्ये शक्ती आहे तुमच्या नामामध्ये, जर म्हणले तुम्हाला चिंता करायची काय गरज आहे, हनुमंत सांगू लागले.
मुख्य औषधी सकळ जानी, नाम अमृत संजीवनी,
हो
नामीन मुक्त भवबंधनी, चुडामणी नरवीरा.
वीरा हो तुमच्या नामामध्ये म्हणू लागले ही नाम अमृत संजीवनी आहे. हो सगळ्यामध्ये असणारे तुमचं नाम श्रेष्ठ आहे प्रभू रामचंद्रा. हो असं हनुमंत प्रभू रामचंद्राला सांगू लागले.
कायचे ब्रह्मशास्त्राचे बळ, कायचे बापुढे काळ, मृत्यूचे मारक सबळ, नाम केवळ गुणा.
हो राया, एवढं तुमचं नाव श्रेष्ठ आहे. तुमचं नाव घेतलं तर मृत्यू म्हणू लागले ते पळून जाते आहे का नाही? हो, ते गंडातर असणारं म्हणू लागले पळून जाते, कोणत्याही प्रकारची बाधा होत नाही. एवढं तुमचं नाव श्रेष्ठ आहे, एवढी ताकद आहे तुमच्या नावामध्ये.
ऐसा सोनी स्वामी मज आज्ञा द्यावे तुम्ही, तरी दिव्य औषधी आणोनी मी जी दुर्गमती लोकी.
बरं, एवढं तुमचं नाम श्रेष्ठ आहे प्रभू प्रभू रामचंद्रा, तरी बी ही कामगिरी मा माझ्यावर सोपवली ना, काही हरकत नाही म्हणले. मी औषधी आणायला तयार आहे, दिवस निघायच्या अगोदर मी औषधी घेऊन येईल आणि लक्ष्मणाला वाचवील म्हणले.
प्रभू रामचंद्र भगवान
चंद्र भगवान की जय.
पवन.
पवनसूत हनुमान की जय. यानंतरचे वाचक राहतील लक्ष्मण मामा जोमे.